हाय. कोई है? असंच थोडंसं अस्वस्थ वाटत होतं. काय करू काय करू म्हणतात, चला आपण थोडा वेळ लाईव्ह घेऊया, म्हणून अचानक आले. तशी पण मी अचानकच येते, माझी काही लाईव्ह फिक्स वगैरे नसते. कोणी आहे तर थांबते. अरे आपे माहीत नाही ग, स आज सकाळपासूनच ना मी आज खूप असं अस्वस्थ, का ते नाही मला माहिती. मी आज सकाळी पाणी भरलं आणि झोपून गेले पुन्हा. झोपून म्हणजे असंच स्टोरी ऐकत बसले त्या ह्याच्या प्रतिलिपीच्या. बाराला उठले आज मी. मग बाळांना खायला वगैरे दिलं, हिरूला पण जेवण वगैरे देऊन आले. आज देवाची पूजा नाही, काही नाही, म्हणजे माहीत नाही का अचानक हे असं मला अस्वस्थ वाटायला लागलं. दुपारी थोडंसं मैत्रिणीकडे गेले, तिला थोडी हेल्प केली तिच्या कामामध्ये. चहा बिस्किट घेतलं, घरी आली. जेवणाची पण इच्छा नाही. मी भाकरी आणि बेसनाचा पोळा टाकला, पण खाऊसं वाटलं नाही. मग मैत्रिणीने थोडंसं काहीतरी सोयाबीन पुलाव केला होता, तो थोडासा दिला होता तिने. मग दोन चार चमचे खाल्ले आणि तसाच ठेवून दिलं. अस्वस्थ फील होतंय. I don't know why. आपण ना रोज सकाळ संध्याकाळ असतं ग. रा रामरक्षाने पण तारक मंत्र सतत असतं. सकाळी पूजा करताना असतं आणि संध्याकाळी असतं. तुला माहिती आहे मी रोज आठच्या आत पूजा करते ना, कधी कधी साडेदहा वाजतात म्हणजे पूजेला. पण आज मी चार व साडेचारला केली पूजा, कारण बारा नंतर पूजा करायची नसते ना. सो मी आज साडेचारच्या नंतरनं पूजा केली. तेव्हा तारक मंत्र लावलं होतं मी मोबाईलवरती. हाय मंगलताई, हाय सुनीता. सुनीता आज थोडं ठीक नाही वाटत आहे मला. मला नाही माहिती, कारण नाही माहिती आहे का ते, पण थोडंसं असं अस्वस्थ फील होतं. ओके आपे, नक्की नंतर ना मी ऐकेन. हाय राधा. आणि आता इतके दिवस शूटिंगमध्ये असायची, असं भरल्यासारखं असायचं ना. नाही मंगलताई, डॉक्टरकडे जाण्यासारखं असं नाही वाटत आहे. I think so मानसिक असेल असं मला फील होतं आहे.
आता इतके दिवस सगळं असं अ गोंधळ, गडबड, गजबजाट असं राहायची सवय झाली होती ना, त्याच्यामुळे कदाचित आज मला तसं ते, आज कुठेच गेली नाही ना, घरीच होते नुसती. त्याच्यामुळे ते फील होत असावं असं मला वाटतं. आणि डोकं खूप दुखत होतं. नंबर वाढलाय काय मला नाही माहिती. पण त्या चष्म्यामध्ये ते दिसते. हा चष्म्याचा दांडा थोडासा लूज झालाय. दोन चार वेळा, दोन चार वेळा का भरपूर वेळा मीच माझ्या चष्म्यावरती बसले. आता काय करू म्हटलं, चला थोडेसे गप्पा मारूया, म्हणजे एकटेपणा जाणवणार नाही. कारण आता माझी मैत्रीण कामावर गेली, दुसरी मैत्रीण आता जिममध्ये गेली, तर मी जिममध्ये जात नाही. अ ती जिममध्ये वर्कआउट करायला गेली. आणि ते सगळे आपापल्या कामामध्ये बिझी असतात, आपण कुठे जाऊन त्यांना त्रास द्या. एक मैत्रिणीच्या मुलाच फ्रॅक्चर झाला पाय. मग आता ती तिच्या टेन्शनमध्ये जाऊन आले, मी त्याला बघून आले. शोभा, काय नाही ग, पण थोडंसं अस्वस्थ फील होत होतं. का त्याचं कारण मला सुद्धा नाही माहिती. अ बरं आपे आता न नऊ दहाच्या दरम्यान जाईन. मे बी बीपीचाच काहीतरी प्रॉब्लेम असावा असं फील आत्ता वाटायला लागले तू बोललीस म्हणून. हाय टॉक. अगं नाही, डोकं दुखतंय आणि थोडंसं अस्वस्थ फील होतं. नाही विमल, ते टेन्शन नाही हो. टेन्शन आता टेन्शन घेणं मी सोडून दिलं. काय ते टेन्शन घेऊन काय होतं नाही. हार्ट अटॅक यायचा, गेलेली पण कळायची नाही. त्याच्यामुळे रिलॅक्सच राहण्याचा प्रयत्न करते मी. पण थोडंसं फील होत होतं अस्वस्थपणा. आता बी पी हाय किंवा लो होण्याचं कारण पण नाही आहे आता तसं काही. हो का आपे? पण माझा बीपी वाढला तर मला घाम सुटायचा आणि धडधड आणि घाबरल्यासारखं असं फील व्हायचं ग. अ, नाही शोभा, म्हणजे होईल बरं जरा वाटेल, पण डोकं थोडं थोडं दुखत होतं. हो मंगलताई, करते आता दहा अकराच्या दहा, सॉरी अकरा काय म्हणते, नऊ साडेनऊच्या दरम्यान जाते, कारण आता गर्दी खूप असणार. कारण अ, त्याचा थंडी आणि गरम ह्या ह्याच्यामुळे ना पेशंट्स भरपूर आहेत डॉक्टरकडे. डोकं दुखलं गाणी गायचं. <laughs> कसली गाणी गाऊ विमलताई? हाय मीनाक्षी. डोकं गरम आहे पण बॉडी थंड आहे. पण डोकं कदाचित दुखत असल्यामुळे गरम वाटत असेल. हो आपे, आणि त्यात बघ ना गं, माझं इन्व्हर्टर खराब आहे. म्हणजे माझं स्वतःच्या घरचं पण इन्व्हर्टर खराब आहे, त्याला ते काय रिपेअरिंग होत नाही आहे. आणि जिथे मी आता रेंटवर राहते त्यांचं पण इन्व्हर्टर होतं, त्यांचं पण मशीन खराब झालं. आता सगळाच बोंबाबोंब आहे. त्यांची बॅटरी तर नवीन आहे, दोनच वर्ष झालं काय, एक का दोन वर्ष झाले. बघू आता ते इन्व्हर्टरवाल्याला बोलवावं लागेल, कारण इन्व्हर्टरचं ते बॉक्स पण खूप मोठं आहे.
आता शोभा माझी कोण नजर काढणार ग? नजर काढणारी गेली बिचारी. जी नेहमी जबरदस्ती जबरदस्ती बसवून नजर काढायची. काय काय गोष्टी असतात ग ज्या मी मानायची नाही, पण माझी आई खूप मानायची, खूप मानायची. जबरदस्ती करायची. अ, आपे झोपेचं म्हणशील ना, मी कितीही दमले असली ना, किती झाले ना, तर ती झोपण्याची कसं अ, आईच्या ह्याच्यापासूनच मला ना दोन तीन अशी सवय झालेली आहे. म्हणजे किती तू थकली असलीस ना, आता शूटिंगमध्ये सुद्धा इतकी थकायची ना, पण झोप मला दोन तीनच्या दरम्यानच लागायची. मग पुन्हा साडेपाच पाचला उठायची, कारण मला गुड्डूला उठवावं लागायचं आणि पुन्हा शूटवर जायचं म्हणजे तयारी करायला लागायची. आणि लेडीज मग तुला माहिती आहे, कपडे धुवा, भले लॉन्ड्री जात होतं पण आपलं तरीसुद्धा असतंच ना कपडे धुणं आणि केस माझे असायचे धुणं वगैरे दोन दोन दिवसाला धुवायला लागायचे. तर बिचारे सगळे ताटकळत बसायचे बाहेर जेवढे तिथे होते, कारण तीन बाथरूम होते. <laughs> जाम हालत व्हायची त्यांची पण. डाव्या पायात धागा? अगं हसतील मला धागा बांधला तर, कारण मी केपरी वगैरे घालते ना, तर तो पायात धागा दिसेल, वेड्यात काढतील. म्हणजे तुझी आस्था आहे, तू खूप चांगल्या प्रकारे सांगितलंस, पण मी दुसऱ्यांना सांगते आणि ते म्हणतील ही बघा स्वतः सांगते ह्यावरती विश्वास ठेवू नका, त्यावर विश्वास ठेवू नका, आणि स्वतः बघा काय करते. लड्डू? कोणाला लाडू म्हणतेस तू शोभा? कोण आहे लाडू? मला का दिसत नाही? कोण लाडू? अरे तो लड्डू गोपाल येत नाही रे, कुठे गेला तो? आपे तुला लाडू बोलते का शोभा? ओके विमलताई. अच्छा ओके, हँडला लाडू बोलते. ओके ओके ओके, मी टॉक बोलते. <laughs> ती अनामिका आहे ना, जी आता येत नाही बरेच दिवस झाले, ती हात हात काय बोलते ना, हात असं काहीतरी बोलते ना टॉकला. अं, मीनाक्षी, मी नक्की करेन ना, मी तुझा मान ठेवेन, मी नक्कीच करेन, नक्की करेन. माझ्या मैत्रिणीकडनं घेते बांधून.
पाण्यात आपल्यावर मीठ उतरून टाकायचं. ओके मीनाक्षी, नक्की नक्कीच. अगं टॉप काय टाकलंस? अगं चष्मा काढून बाजूला ठेवलाय मी. अगं नाही वेळ लागत, पण इथे नंबर असतो ना टॉप. नंबर असतो इथे, नंबरशिवाय नाही काही. आणि कुठे जाते, जाऊ दे. नऊ साडेनऊच्या दरम्यान जाईन, नाहीतर मग ती वरती एक आहे आमची, तिच्याकडे मशीन आहे, ती नऊ साडेनऊला येईल, मग तिच्याकडे जाऊन बघते मी. मीनाक्षी ताईंचं स्वागत करा सगळ्यांनी. मला वाटतं मीनाक्षी ताई तुम्ही प्रथम आलात का? म्हणजे पहिला दिवसच आहे का तुमचा माझ्या लाईव्हवर येण्याचा? <laughs> शोभा, मी कोणाला काही बोलत नाही, कोणाविषयी काय मी कधी व्हिडिओ टाकलेला नाही. मी माझं माझं काय आता ते महिन्या दोन महिन्याचे असलेले व्हिडिओ टाकते. नको आपे, माझे भरपूर आहेत आणि दोन चष्मा बनवायला दिलेला आहे आत्याच्या मुलाकडे. मलाच जायला वेळ नाही आहे, म्हणजे कंटाळा करते. आता मी शनिवार रविवार वहिनीकडे होते, पनवेलला गेले होते माझ्या कामानिमित्त. आता हा रविवार बघते आत्याकडे जाऊन येते. आहे टाकलाय चष्मा बाबा, टाकलाय. कारण हा चष्मा मला चष्मा जास्तीत जास्त सहा महिने ते एक वर्ष, त्याच्यावरती नाही टिकू शकत, कारण तो कंटिन्युअस लावते ना मी. शोभा, कोणाला काय बोलायचं आहे, काय करायचं आहे करू दे. आपण खरे आहोत तर घाबरायचं कारण नाही. त्याच्यामुळे मी कोणालाही कसलंही उत्तर द्यायला बांधील नाही आहे, असणार पण नाही. कोणाला काय बोलायचं आहे, कोणाला काय करायचं आहे करू दे. ओके मीनाक्षी, ओके, welcome. माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपे ये, मी पण काही जास्त वेळ नाही बसणार, अर्धा तास घेतली तर घेईन. अच्छा हो का मीनाक्षीताई, कदाचित आता माझं लक्ष नसेल. हाय वृषाली. अरे वृषाली, सरप्राईज! तू आहेस कुठे? हो का? दिसत नाहीस, काय नाहीस.
मी ठीक आहे. तू कशी आहेस? आली कधी तू फॉरेन वरून? फॉरेनला गेली होती ना? अ मानस अरे काहीच माहिती नाही. सकाळपासून डोकं दुखत होतं आणि दुपारनंतर म्हणजे पूजा वगैरे झाली आणि नंतर थोडंसं अस्वस्थपणा जाणवू लागला. आता ह्या सगळ्या मला तर मला बीपीचा थोडासा प्रॉब्लेम आहेच. थोडासा नाही, बराच आहे. तर सगळ्या मला तेच म्हणतात की बीपी चेक कर, बीपी चेक कर. त्याच्यामुळे आता बघते. म्हणजे नऊ साडेनऊ शिवाय आता पर्याय नाही. डॉक्टर पण नऊ साडेनऊ आणि ती माझी माझ्याच बिल्डिंगमध्ये आहे. त्या वहिनींची ताई पण व वृषाली, मला तुझी आठवण येत नाही असं नाही बाई. सगळे फोटो मी बघत असते माझे. आलं का लक्षामध्ये? आपले फोटो आहेत. पण ह्या मेळाव्याच्या वेळेला तुला मला सांगायचं होतं, पण मीच स्वतः गेली होती शूटिंगला. त्यामुळे काही कोणाशी कसलाच कॉन्टॅक्ट नाही. मीच होय नाही होय नाही करत मेळाव्याला पोहोचली होती. पण तुझे मी हे बघत होते ना व्हिडिओ वगैरे फॉरेनचे. मग मला वाटलं तू तिकडे गेली आहेस. मग असतेस नसतेस आता कसं कळणार मला? अ, बरं विमलताई, घेऊया घेऊया. नेक्स्ट पगाराला घेऊया. ओके मीनाक्षी ताई, साताऱ्यामध्ये असेल तर नक्की नक्की सांगेन मी. शोभे गपकी. हाय सारिका. बीपीचं थर्मामीटर असतं? माझ्याकडे ताप बघायचा आहे. म्हणजे माझ्यासाठी वेगळं आहे आणि माझ्या कॅटसाठी वेगळं आहे. पण माझे कॅट्स कधीच मला चेक करू देणार, पळापळी करतात. त्यांचा तो मेडिकलचा जो मी फर्स्ट एडचा बॉक्स ठेवलेला आहे ना, तो देस म्हणजे हात लावायचा काय आहे, त्यात ड्रॉवर उघडायचं ते समजून जातात. ही आता एकतर औषध चारणार नाहीतर औषध लावणार, पळा. अ, मानस थोडं खाल्लंय मी, पण बघू ताप तर नाही दिसत आहे कारण थंड आहे अंग, पण डोकं थोडं गरम आहे. खूपच हे वाटत होतं रे. आणि आता कसं संध्याकाळची वेळ आहे, गुड्डूची मम्मी पण मार्केटमध्ये गेली. एक मैत्रीण तिची तिचा मुलगा ऑलरेडी फ्रॅक्चर आहे पायाने, म्हटलं तिला तर कुठे त्रास द्यायला जा. दुसरी वर्कआउटमध्ये गेली जिमला. म्हटलं जाऊ दे, आपण आता आपल्या आहेत ना हक्काच्या सख्या, मारूया गप्पा. हो हो आपे म्हणजे तिथे आपण असं म्हणजे अ जाते किंवा हे असं नसतं, मी येतो, मी जातो. माझी पण तशीच भाषा होती आणि माझी तर मिक्स होती, सांगली आणि कोल्हापूर दोन्ही मिक्सिंग होती. म्हणजे मी नववी म्हणजे पहिली ते चौथी मुंबई, पाचवी ते आठवी माझ्या आत्याकडे गावी आणि पुन्हा मुंबई असं झालं. त्याच्यामुळे ते चार वर्षामध्ये ना माझी भाषा पूर्ण गावरान होती, अशी मिक्सिंग होती. म्हणजे थोडंसं कर्नाटकी पण त्याला टच होता, सांगलीचा टच होता, कोल्हापूरचा टच होता.
हो आहे विमलताई, पण अंग थंड आहे विमलताई. हो, बीपी चेक करायचं वेगळं आहे, ते काहीतरी हजार दीड हजारामध्ये येतं मशीन. आहे आमच्या इथं, माझ्याच विंगला आहे ती. कधी कधी जाते मी तिच्याकडे. डॉक्टर नसेल किंवा इमर्जन्सी वाटलं तर जाते. ते जाम ओरडतात मला, कारण माझं मी जेव्हा जेव्हा चेक केलं माझं बीपी हायच दाखवला. अ आपे माझी मैत्रीण आहे ना, ती मूळची कोकणातली, पण तिचं अ सासर जे आहे ते गोवा बाॉंड्री. म्हणजे ती कर्नाटक, गोवा अशी ती बाउंड्री, कारवार कारवार अशी बाॉंड्री. ती पण मला कधीपासूनची बोलते चला, कारण ती वर्षातून तीन चार वेळा तरी जाते. कधी देवाचं असतं, गणपतीमध्ये, अ आपली सुट्टीमध्ये त्यांच्यासारखं जाणं होत असतं. ती मला खूप वेळा सांगते, चल ना सुनीता, गोवा फिरून येशील. मी गोवा नाईंटी एटला गेली होती कॉलेजच्या ह्याच्यामधून, टूरमधून. आठ दिवस होतो आम्ही गोव्याला. तर को तिचे मिस्टर आणि तिची सासू वगैरे कोंकणी बोलतात ना. सासू कधी आली तर मग ते कोंकणीच असतं, मी आपली कान देऊन ऐकत असते. शोभा कर ग बाई, कामाचंच टायमिंग आहे, आठ वाजलेत. माझं डोकं फिरलं होतं म्हणून मी घेऊ घेतली लाईव्ह. अ विमलताई, काल ना मी भरपूर तेल चोपडून ना अ आज आज मी लवकर नव्हती आंघोळ केली, दुपारीच केली, कारण माझं खरंच मन हे होत होतं आणि डोकं दुखत होतं. डोक्यावरून थंड पाण्याने आंघोळ केली मी. त्याच्यामुळे आता परत तेल लावलं तर परत उद्या डोकं धुवावं लागेल. अ हो तसं म्हणजे आता हे झालं, आता गोवा पण ना तसं अट्रॅक्शन राहिलेलं नाही आहे. आणि तिथले कुझिन्स पण आता नाही एवढे हे ग. पण माझ्या मैत्रिणीचं घर मोठं आहे ना, गावात आहे, त्याच्यामुळे जरा जायचं. हो हो, आपेकर बरा. माझी मैत्रीण स्पेशली फिश आयटम खूप छान करते. आता माझं नॉनव्हेज असं कमीच झालंय. कधीतरीच बाहेर गेलं तरच, नाहीतर आता नॉनव्हेज बिनव्हेज सगळं बंद. व्हेज जेवण, नॉनव्हेज ह्या घरात तर नॉनव्हेज नाही बनवत बाबा, अजिबात नाही. सुकटच कधी केली तर. आहे आपली एक सखी, तिने माझ्यासाठी सुकट आणली होती, ती दिली मला. तर ती सुकटच मला किती लागते? एवढी दोन चार चमचे घेतली, त्यात एक बटाटा किंवा वांग टाकलं की झालं. तीन चार टाइम होती ती.
मी आता स्टोरी वाचणं पण बंद केलं आहे. मग ते एफ एमचं ते आहे ना, कुकू एफ एम, त्याच्यावरती मग ऐकते. प्रतिलिपीचं पण स्टोरी च हे आहे ना, लावायचं आणि ऐकत बसायचं. माधुरीताईंची काय लाईव्ह आहे की नाही माहिती नाही. आणि तेवढं म्हणजे जाग नाही हे होत ग. म्हणजे लाईव्ह असेल ना तर हमखास मला झोप येते. झोपते आणि मग अचानक उठते असं होतं. पण दोन तीन हे टायमिंग फिक्स आहे, म्हणजे गाढ झोप लागण्याचं. आणि असं असतं ते ना, अरे डोळे झाकले, डोळे झाकले, डोळे झाकले, अर्धा तास झोप काढायची आणि परत जागं व्हायचं. परत जरा बघायचं बघायचं यूट्यूब यूट्यूब बघायचं, परत बघता बघता झोप लागते, परत अर्ध्या तासाने उठायचं, असं चालू असतं. म्हणजे प्रॉपर झोप ही दोन नंतरनच लागते. ती सवय झाली आता बॉडीला. आणि कितीही थकलेली असू दे किंवा झोपली नसू दे, पाच साडेपाच हे उठण्याचं टायमिंग आहेच. आपले सगळे सखासखी आकडा तर वाढतोय, पण कमेंट्स काय स्टॉप झाल्या का? का मलाच दिसत नाही आहे? शो शोभा तर गेली. मानस आहेस का? जरा कमेंट टाकून बघ ना. म्हणजे जात नाही आहेत पुढे, मला वाटतं स्टॉप झाल्यात वाटतं कमेंट्स. झिम्बा सिम्बाला पण बघायला नाही गेले मी, बरं नाही वाटत आहे म्हणून थोडंसं. नाहीतर आज जाणार होते, आज मंगळवार पण होता. म्हणलं मारुती मंदिरात डोकं पण टेकून यावं, पण नाही आता कंटाळा कंटाळाच आल्यासारखं झालं अंगाला, म्हणजे त्राण नसल्यासारखं. हम्म. अरे कमेंट्स करा ना, काहीच समजत नाहीये मला. चला मग स्टॉप करते. मला वाटतं ना कॉमेंट्सचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे वाटतं. स्टॉप झालेत, काहीच जात नाही आहेत पुढे. चला मग, आज असेल माधवीताईंची लाईव्ह तर हाय हॅलो करायला नक्कीच येईन. आणि तुम्ही सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे मी नऊ साडेनऊच्या दरम्यान एक तर डॉक्टरकडे बघते, गर्दी नसेल तर पटकन जाऊन येते, नसेल तर मग माझ्या मैत्रिणीच्या मुलीकडून चेक करून घेते. साडेनऊपर्यंत येईल. Bye bye, take care, love you all.